इटलीमध्ये आमदार पी एन पाटील यांना श्रद्धांजली. यावेळी स्तब्धता पाळून त्यांच्या कुटुंबियांवर कोसळलेल्या दुःखातून कुटुंबियांना सावरण्याची हिंमत आणि शक्ती मिळावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली. परदेश दौऱ्यावर असलेल्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळांनी इटलीमध्ये वेनिस शहरात स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी स्तब्धता पाळून त्यांच्या कुटुंबियांवर कोसळलेल्या दुःखातून कुटुंबियांना सावरण्याची हिंमत आणि शक्ती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. बँकेचे अध्यक्ष वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ, उपाध्यक्ष आमदार राजू आवळे, खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील, माजी खासदार निवेदिता माने, ए वाय पाटील, प्रताप उर्फ भैया माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, संतोष पाटील, रणजितसिंह पाटील, सुधीर देसाई, रणवीरसिंग गायकवाड, प्राध्यापक अर्जुन आबिटकर, विजयसिंह माने, श्रुतिका काटकर, स्मिता गवळी आदी संचालक तसेच गोकुळचे संचालक युवराज पाटील, बँकेचे माजी संचालक आसिफ खरास उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.